पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण असाच एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे दहावीच्या <clears throat> ज्या काही तोंडी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षा आता सुरू होत आहेत, तर त्यांचे जे काही मार्क्स आहेत ते आपल्याला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे बोर्डाने की आपल्याला ते ऑनलाईन भरायचे आहेत. तर ते कसे भरायचे, चेकर मेकर कसे तयार करायचे, मेकरने चेकरकडे कशा पद्धतीने ते मार्क्स पाठवायचेत आणि चेकरने ते कशा पद्धतीने चेक करून बोर्डाकडे ते मार्क्स पाठवायचेत, या संबंधित सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडा मोठा आहे कारण सविस्तर माहिती देणं आणि ती आपल्याला समजणं यासाठी व्हिडिओ मोठा झालेला आहे. आपल्याला निश्चितच जर आपण बारकाईने व्हिडिओ पाहिला तर कुठलीही अडचण येणार नाही चेकर मेकर तयार करण्यासाठी किंवा त्याच्या पुढील सगळ्या प्रोसेससाठी. तर बघूया मित्रांनो नेमकी ही प्रोसेस कशी आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका किंवा अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तरी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोपी पद्धतीनं चॅनल सबस्क्राईब करायची मी सांगितलेली आहे. जर याच्या अगोदर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी अशी शैक्षणिक माहितीची व्हिडिओ अपलोड करेल चॅनलवर त्याच्यात सगळ्यात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन्स प्राप्त होतील. तर बघूया आपण सगळे सविस्तर माहिती चेकर मेकर पासून तर सगळी. सगळ्यात अगोदर आपल्याला गुगलवर Maha S S C board H S S C board dot in याच्यावर जायचं आहे, हे टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र स्टेट बोर्ड जी काही वेबसाईट आहे ती अशा पद्धतीने दिसेल. तिचा इंटरफेस असा आहे. त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी internal practical marks grade H S C आणि त्याच्या खाली एस एस सी दिलेलं आहे. या एस एस सी वर आपण क्लिक करणार. एस एस सी वर क्लिक केल्या गेल्यानंतर आता अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आपल्याला साइन इन करायचं आहे. हे साइन इन कशाने करायचं, तर सुरुवातीला तुम्ही ज्या युजर I D आणि पासवर्डने फॉर्म भरलेत तो युजर I D इथं टाकायचा आणि तो पासवर्ड इथं टाकायचा. त्याच्याने तुम्ही इथं साइन इन करायचं. ठीक आहे. दहावीचे फॉर्म तुम्ही ज्या युजर I डीने भरलेत, ज्या पासवर्डने भरलेत त्या युजर I डीने अगोदर साइन इन करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. अगोदर तुम्हाला ईमेल आणि मोबाईल नंबर व्हॅलिडेट करायचा आहे. इथं ईमेल नंबर टाकायचा मुख्याध्यापकांचा. त्याच्यानंतर त्यांना सेंड ओ टी पी म्हणायचं. ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर इथं ओ टी पी टाकायचा आहे.
ईमेल I डीवर जो ओ टी पी येईल तो इथं टाकायचा, व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचं. त्याच्यानंतर कशा प्रकारचा मेसेज येईल मी ते सांगतो. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं सेंड ओ टी पी म्हणायचा, त्याच्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकायचा, व्हेरीफाय ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आणि अपडेट डाटा म्हणायचं. आता जेव्हा तुम्ही मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी आणि ईमेलवर आलेला ओ टी पी टाकतात तेव्हा अशा प्रकारचा मेसेज तिथं दिसतो, O T P send to email successfully आणि व्हेरीफाय झाल्यानंतर O T P verified successfully, O T P send successfully mobile नंबरवर आणि मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय केल्यावर O T P verified successfully अशा प्रकारचे मेसेज आपल्याला दाखवतो. सगळं सविस्तर इथं मी सांगितलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम इथपर्यंत येणार नाही, पुढेही येणार नाही. आता तुम्ही मध्ये आलेला आहात, लॉग इन केलेलं आहे, इथं तुमचं शाळेचं नाव दिसतं. आता इथं बघा ऍडमिनला क्लिक करा. ऍडमिनला क्लिक केल्या गेल्यानंतर अशा प्रकारे इथं इंटरफेस दिसेल, अशी विंडो ओपन होईल. इथं युजर आणि मेकर अँड चेकर, ठीक आहे. इथं मेकर आणि चेकरला क्लिक करा. मेकर आणि चेकरला क्लिक केल्या गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथं प्रत्येक वेळेस तुमचं शाळेचं नाव येत जाईल, ते शाळेचं नाव, इंडेक्स नंबर. एकदा तुम्ही मध्ये साइन इन केल्यावर आपल्या शाळेमध्ये आपण साइन इन करतो म्हणून काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आता इथं बघा ऍड न्यू युजर याला क्लिक करायचंय. हे बघा इथं ऑलरेडी स्कूल एक टीचर आणि एक हेडमास्टर, हे चेकर आहेत हेडमास्टर आणि एक टीचर जे आहेत ते मेकर आहेत. अजून तुम्हाला ऍड करायचं असेल तर इथून आपण ऍड करतो, ऍड न्यू युजर याला क्लिक केलं की अशा पद्धतीने माहिती देण्यासाठी इथं स्कूल टाईप बघा. आता इथं जिथं जिथं मी लाल ब्रॅकेट असतील, लाल चौकट असतील तेवढीच माहिती भरायची आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करायचं नाही. बघा इथं स्कूल नेम ऑलरेडी आलेला आहे, तुमचा इंडेक्स नंबर, इथं एम्प्लॉईचं नेम फक्त टाकायचं आहे ज्याला तुम्हाला मेकर बनवायचं आहे, ठीक आहे. इथं लॉग इन I D त्याचा त्याचा आलेला आहे, जो काही असेल तो तो लिहून ठेवायचा, त्याला काही हात लावायचा नाही. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा ज्यांना मेकर बनवायचा आहे त्यांचा, त्यांचा ईमेल I D टाकायचा ज्यांना मेकर बनवायचा आहे त्यांचा. इथं युजर रोलला क्लिक केल्या गेल्यानंतर अशा प्रकारे तीन दिसतात, सुपरवायझर, क्लर्क, टीचर. आता इथं टीचरला क्लिक करा. टीचरला क्लिक केल्यानंतर काय होतं माहिती आहे का, काही जण इथं ऍक्ट इथं पण क्लिक करतात, ऍक्टिव्ह आणि इनॅक्टिव्ह असं आहे ते. तर काही जण इथं इनॅक्टिव्हला क्लिक करून देतात, मग तो प्रॉब्लेम येतो, लॉग इन होत नाही, your account is inactive अशा प्रकारे ते दाखवतो. इथं काही हात लावायचं नाही, मी एवढ्या या लाल चौकटी दिलेल्या आहेत तेवढ्याच ठिकाणी क्लिक करायचं, भरायचं आणि त्याच्यानंतर बघा इथं खाली सेव्ह बटनावर क्लिक करायचंय. सेव्ह बटनावर क्लिक केल्या गेल्यानंतर अशा पद्धतीने पुन्हा एक चेक बॉक्स येईल. तुम्ही ज्याचं नाव टाकलेलं आहे त्याच्या इथं आहे ऑलरेडी चेक टिक मार्क केलेली आहे, इथं बघा ब्लँक आहे, तर यांचं नावाच्या अगोदर इथं पुढे आपल्याला अशी टिक मार्क करायची आहे. इथं टिक मार्क केल्यानंतर रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज येईल. क्लोजला क्लिक करा.
त्याच्यानंतर तुम्हाला अशी माहिती येईल की the user has been successfully created, log in details have been sent to the user's email I D. आता तुमचा लॉग इन I D, ज्यांना तुम्ही मेकर केला त्यांचा लॉग इन I D आणि त्यांचा पासवर्ड त्यांच्या मेलवर आलेला आहे. त्यांना मेसेज पण येतो. मेसेज जो येतो टेक्स्ट मेसेज, त्याच्यावर फक्त पासवर्ड येतो, लॉग इन I D येत नाही, कारण इथं log in I D already create होता. जेव्हा तिथं नाव टाकलं, एम्प्लॉईचं नाव टाकलं, त्याच्या पुढे युजर I D create होता. तो युजर I D लक्षात ठेवा किंवा तुमचा मेल चेक करा. मेलमध्ये तुम्हाला युजर I D पण आणि पासवर्ड पण दोघं आलेले असतील. झालं. त्याच्यानंतर या ठिकाणी इथं क्लोज बटनावर क्लिक करा. अजून दुसरी गोष्ट, जर समजा मेल तुम्हाला इनबॉक्समध्ये दिसला नाही तर स्पॅममध्ये चेक करा. स्पॅममध्ये काही वेळेस मेल असतात. क्लोज केलं. क्लोज केल्यानंतर आता आपल्याला इथं जे काही मेकर तयार केलेले आहेत ते दिसतात बघा. ते स्कूल टीचर टीचर दोन मेकर झालेले आहेत आणि हेडमास्टर चेकर आहेत. म्हणजे इथं आपण जे काही क्रिएट केले त्यांची यादी इथं दिसते आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं या ठिकाणी वरती आपल्या प्रोफाईलमध्ये जा. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर इथं साइन आउट व्हा. आता आपल्याला साइन आउट व्हायचं आहे. साइन आउट झाले तुम्ही, आता पुन्हा अशा प्रकारे वर इंटरफेस दिसतो. सुरुवातीला जिथं तुम्ही लॉग इन केलं, practical S S C H S C S S C marks, बरोबर, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर आता हा युजर I D आणि पासवर्ड. आता मात्र शाळेचा म्हणजे जो प्रिन्सिपल चेकरचा जो काही मुख्याध्यापक चेकरचा जो काही log in I D password होता, ज्याच्याने तुम्ही फॉर्म भरलेत, तो लॉग इन I D password इथे टाकायचा नाही. ते काम संपलं. मेकर बनवण्याचं काम संपलंय आता. आता तुम्हाला मार्क भरायचे आहेत. कोणाला? मेकरला. मग मेकरला मार्क जेव्हा भरव भरले जातात त्यावेळेस इथं मेकरचा त्यांचा जो मेलला आलेला लॉग इन I D आहे आणि पासवर्ड आहे तो इथं आता टाकायचा आहे. मार्क भरण्याची प्रोसेस आता सुरू होईल. अगोदर मेकरची सुरू होईल, म्हणून मेकरचा लॉग इन I D आणि पासवर्ड आणि साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर आता इथं बघा मार्क्स आहे, मार्क्स ग्रेड, याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर इथं S S C marks grade अशा प्रकारे त्याच्या खाली टॅब येईल, तिला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर तुमच्या शाळेचं नाव वगैरे सगळं काही असेल, हे सब्जेक्ट, सब्जेक्ट कोड, सब्जेक्टचं मीडियम, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला दिसतील. ग्रेडचे सब्जेक्ट पण दिसतात आणि किती पेजेस आहेत, नंबर ऑफ पेजेस प्रत्येक विषयाचे, मराठीचं एक दिसतंय, इंग्लिशचे दोन दिसत आहेत, तुमची विद्यार्थी संख्या जेवढी असेल त्याच्यानुसार. इथं फोर्टी एट विद्यार्थी संख्या दिसते आहे, त्याच्यामुळे इथं ते त्या पद्धतीने दिसतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर मार्क्स एंटर्ड, झिरो झिरो आहे, अजून स्टेटस पेंडिंग आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी एडिट मार्क्स, इथं मार्क्स जेव्हा भरणार आपण तेव्हा इथं जावं लागेल. त्याच्या अगोदर इथं ब्लँक टेम्पलेट प्रत्येक विषयाची डाउनलोड करून घ्या, त्या त्या विषय शिक्षकांना देऊन टाका, कारण त्यांना त्याच्यावर मार्क्स लिहायचे आहेत. ही ब्लँक टेम्पलेट इथं अगोदर डाउनलोड करून घ्या प्रत्येक विषयाची त्याच्या त्याच्या समोर, आणि त्याच्यानंतर त्याच्या प्रिंटआउट काढून घ्या. जेव्हा तुम्हाला मार्क्स भरायचे असतील तेव्हा एडिट व्ह्यू मार्क्स याच्यावर क्लिक करावं लागेल. या, या बघा अशा पेन सारखं दिसतंय त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर सगळं मेकरने चेकरकडे पाठवले, चेकरचे मार्क्स फायनल झाले, सेव्ह झाले, बोर्डाला पाठवले गेले. त्याच्यानंतर शेवटचा टप्पा इथं फायनल ड्राफ्ट मार्क लिस्ट इथं डाउनलोड करून या क्लिक इथं क्लिक करा, डाउनलोड होतील आणि त्यांच्या दोन दोन प्रिंट काढायचे आहेत, एक बोर्डाला जाणार आहे, एक आपल्याकडे राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यावर सुद्धा इंटरनल एक्सटर्नलच्या सह्या, डेट, साईन, नेम आणि प्रिन्सिपलचं सही शिक्का हे करून ते बोर्डाला जाणार आहे. ती लास्ट स्टेप राहणार आहे. ठीक आहे, आता आपण डाउनलोड केलेली म्हणजे ब्लँक टेम्पलेट डाउनलोड केलेली शीट आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. इथं मार्क्स आपल्या पेनने भरून ठेवा, जे विद्यार्थ्यांना तुम्ही दिलं असेल, ज्याचा जसा परफॉर्मन्स असेल त्या पद्धतीने, आणि ती तुमच्याकडे तयार राहील. ठीक आहे, ती तयार झाल्यानंतर आता आपण एडिट मार्क्स म्हणजे मार्क्स भरायला सुरुवात केली. बघा इथं मार्क्स भरणार आपण ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना दिलेले असतील. ऑलरेडी टॅब कुठल्याही प्रकारे दाबायची नाही. इथं तुमचे मार्क्स भरले गेले का, बरोबर कर्सर खाली जातोय. तुमच्या सगळ्या विषयांचे सगळ्या मुलांचे मार्क्स भरले गेले का असेल, total marks on this page जेवढे असतील तेवढे, total absent zero, total pending, आता पेंडिंग आहेत मार्क्स भरले नाही म्हणून, पण जेव्हा तुमचे सगळे मार्क्स भरले जातात त्या पेजवरचे तेव्हा इथं पेंडिंग झिरो येतं आणि टोटल एरर झिरो येतं. ज्यावेळेस इथं झिरो आणि एरर झिरो येईल तेव्हाच आपल्याला पुढे जाता येईल, तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येणार नाही, कारण मार्क्स भरायचे राहिले असतील तर इथं ते दाखवेल. इथं झिरो, इथं झिरो आणि इथं झिरो, तिघ ठिकाणी झिरो यायला पाहिजे. आणि इथं जेवढे विद्यार्थी संख्या असेल तेवढे त्या पेजवर तेवढे इथं दाखवायला पाहिजे. ठीक आहे, हे मार्क्स भरल्यानंतर आपण सेव्ह बटनावर क्लिक करणार आणि सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर सगळे विद्यार्थी त्या विषयाचे सगळे विद्यार्थी झाले की सेंड फॉर चेकर अप्रुव्हल याला क्लिक करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही मार्क्स भरत नाही तोपर्यंत हे डिॲक्टिव्हेट आहे. एकदा मार्क्स भरल्या गेल्यानंतर हे ऍक्टिव्हेट होईल हे button send to checker approval, आणि मग तुम्ही चेकरकडे तो विषय पाठवू शकता. सेपरेट विषय चेकरकडे पाठवू शकतात, पण चेकर स्वतंत्र विषय बोर्डाकडे पाठवू शकत नाही. चेकर सगळ्या विषयांचे मार्क्स झाल्यावरच पाठवू शकतात, मात्र मेकर प्रत्येक विषयाचे मार्क्स चेकरकडे पाठवू शकतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. काही ग्रेडचे विषय असतात, पीटी असेल, त्याच्यानंतर अजून काही स्काउट वगैरे असेल तर त्यांना त्यांची सुद्धा पेज ओपन केल्यावर तुम्हाला इथं ग्रेड दिसतात. इथं क्लिक केलं का अशा प्रकारे ग्रेड येतात. A sixty and above marks जेवढे असतील त्या पद्धतीने इथं फक्त क्लिक करायचंय, तुम्हाला सिलेक्ट करायचंय, ते आपोआप इथं जाईल. याच्या पण तीच प्रोसेस, सगळे मार्क्स भरले गेल्यानंतर इथं कुठलाही एरर नको, पेंडिंग नको, सगळ्यांना मार्क्स ग्रेड दिल्या गेल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करा आणि सेंड फॉर चेकर अप्रुव्हल याला क्लिक करा. हे झालं. आतापर्यंत आपण काय केलं की आपलं मेकरने काय केलं, ज्या त्याच्या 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 विषयाच्या लिस्ट चेकरकडे पाठवल्यात. ठीक आहे. आता चेकरकडे पाठवल्यानंतर आता चेकर जेव्हा मेन म्हणजे ज्या ज्या याच्याने मार्क्स भरलेले आहेत त्याच्याने ओपन करेल, लॉग इन करेल आणि ते लॉग इन केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. पुन्हा ते मार्क्स सगळे भरले जातील. एकदा का म्हणत मेकरने चेकरकडे जर मार्क्स पाठवलेत तर अशा प्रकारचा मेसेज येतो. लक्षात ठेवा की एकदा मंजुरीसाठी पाठवल्यानंतर सर्व गुण श्रेणी गुण श्रेणी केवळ वाचनीय होतील, तुम्ही बदल करू शकणार नाहीत. आपल्याला येसला क्लिक करावं लागतं. जर काही चेंजेस असतील तर नोला करा, परत ते मार्क्स चेंज करून घ्या. त्याच्यानंतर आता आपले चेकर जे आहेत मुख्याध्यापक, मुख्याध्यापक साहेब पुन्हा त्यांचं लॉग इन करतील, ज्याच्याने फॉर्म भरले होते ते त्याच्याने log in I D password sign in करतील. साइन इन केल्यानंतर आता इथं S S C S S C आणि H S C sorry S S C marks आहे. एस एस सी मार्क्स आता बघा इथं दिलेलं आहे सेंड टू अप्रुव्हल, जे नाही दिलं ते पेंडिंग दिसतंय. आता चेकरने काय करायचंय, इथं परत त्या बटनावर क्लिक करायचंय, म्हणजे एडिट, एडिट बटनावर सगळे मार्क्स बघून घ्यायचे, बरोबर आहेत किंवा नाही. सगळे मार्क्स बघितल्यानंतर इथं बघा, इथं टिक करायला विसरायचं नाही, all above marks have been validated and approved. या बॉक्समध्ये टिक केली नाही तर ते सेव्ह होणार नाही, आणि म्हणून इथं बॉक्समध्ये टिक करा चेकरने आणि त्याच्यानंतर इथं सेव्ह बटनावर क्लिक करा, मार्क सेव्ह होतील. आता सेव्ह झाल्यानंतर हे बघा, प्रत्येक पेज तुमचे जर जास्त पेजेस असतील ना तर इथं वरती पेज दिलं असतं, इथं क्लिक केलं का पेजेस येतात, एक दोन तीन चार पाच, एकच पेज असेल तर काही प्रश्न नाही. इथं पेज अप्रूव्ड, जर पेज अप्रूव्ड नसेल तर लाल क्रॉस साईन येतं. पेज अप्रूव्ड झालं सगळं तर ग्रीन कलरचा असा टिक येतो आणि पेज पेज अप्रूव्ड अशा प्रकारचा मेसेज येतो, म्हणजे तिथं दिसतं ते आपल्याला. आता एखाद्या मार्क्स चेंज करायचा असेल तर तो चेकर मार्क्स करू, चेंज म्हणजे काय, त्यांना वाटलं तर नाही, मेकर कडून समजा मार्क्स जे काही होते त्यांच्या लिस्टमध्ये ते काहीतरी होते आणि त्यांच्याकडून चुकीने दुसरे टाकले गेलेत, पण चेकर यांनी ते चेक करताना लक्षात आलं आणि त्यांना ते दुरुस्त करता येतील. इथं दुरुस्त केल्यानंतर शेवटी इथं टिक मार्क करून सेव्ह बटनावर क्लिक करायचं, ते सेव्ह होतील. आता बघा असे पेजेस अप्रूव्ड होतात.
अगोदर मागच्या स्लाइडमध्ये एक होतं, आता इथं दोन झालेले आहेत. हे पेजेस अप्रूव्ड झाल्यानंतर बघा अप्रूव्ड बाय चेकर, चेकरने सगळ्यांमध्ये मेसेज तसा दिलेला आहे प्रत्येक विषयाचा, approved by checker, approved by checker, म्हणजे चेकरचं तपासून झालं आणि चेकरचं तपासून झाल्यानंतरच सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल असा ही ऍक्टिव्हेट होते. एक दोन विषयांचं झालं ते ऍक्टिव्हेट होत नाही. मेसेज दिलेला आहे बघा तिथं, send for board approval button will be activated only after all subject marks grades have been approved by checker. एक गोष्ट लक्षात ठेवा, मेकर त्याच्या त्याच्या विषयाचे मार्क्स चेकरकडे मुख्याध्यापकांकडे चेक करण्यासाठी पाठवू शकतो एक विषय झाल्यानंतर, प्रत्येक पेज नंतर नाही, विषय पूर्ण झाल्यानंतर. परंतु चेकर म्हणजे मुख्याध्यापक बोर्डाकडे पाठवत असताना सगळे विषय झाल्यावरच पाठवू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे झाल्यानंतर आता या ठिकाणी तसं जेव्हा चेकर बोर्डाकडे पाठवतात त्यावेळेस पुन्हा असा मेसेज येतो, लक्षात ठेवा की एकदा मंजुरीसाठी पाठवल्यानंतर सर्व गुण श्रेणी केवळ वाचणी होतील, कोणतेही बदल करू शकणार नाहीत. येसला क्लिक करा, तुम्हाला चेंजेस हवे असतील नोला क्लिक करा आणि येसला क्लिक केल्यानंतर मात्र तुम्ही काहीच करू शकणार नाही. येसला क्लिक केलं, आता क्लिक केल्यानंतर बघा इथं सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल असा मेसेज आला. आता सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल, आता कुणीच काहीच बदल याच्यामध्ये करू शकत नाही. त्याच्यानंतर शेवटची प्रोसेस, इथं फायनल मार्क लिस्ट आहे बघा, इथं क्लिक करा. या पहिल्या विषयाची इंग्लिशला इथं क्लिक केलं का इंग्लिशली इंग्लिशची मार्क लिस्ट डाउनलोड होईल. ते दोन दोन प्रिंट त्याच्या काढून ठेवा. दोन प्रिंट पैकी एक प्रिंट बोर्डाला पाठवायची आहे, एक प्रिंट तुमच्या दप्तरी ठेवायची आहे. सह्या घ्या, एक्सटर्नल, इंटरनल, प्रिन्स, मुख्याध्यापक यांच्या सह्या शिक्का वगैरे घेऊन ते पूर्ण करून ठेवा. बाकी दुसरं काही भरायचं नाही, फक्त इथून प्रिंट काढायचे आहेत. तर या पद्धतीने हे सगळ्या प्रिंट ही फायनल मार्कलिस्ट जेव्हा होईल ती अशी दिसेल. इथं बघा सही, sign, full name, date, internal examine examiner, external examiner आणि इथं मुख्याध्यापकांचा सील, स्टॅम्प आणि साईन. तर या पद्धतीने ही फायनल कॉपी आहे बघा, इथं वरती दिलेलं आहे फायनल कॉपी ही आपल्याला बोर्डाला पाठवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण चेकर मेकर तयार करा, मार्क्स भरा, चेकरकडे पाठवा, चेकरांनी बोर्डाकडे पाठवा आणि प्रिंट काढून ठरलेल्या दिवशी बोर्डाच्या सुपूर्त करा. अशा पद्धतीने ही पद्धत आहे. कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली तर फोन करा केव्हाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, घाई करू नका. काही वेळेस त्या ठिकाणी साईट चालत नसेल, हँग होत असेल, लोड पडत असेल तर थोडा वेळ द्या, परंतु सगळ्यांचे मार्क्स भरले जातील. कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. इथं थांबतो. हा व्हिडिओ मात्र तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you.